नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे नवीन एका व्हिडिओमध्ये आपले Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या लाडक्या बहिणी योजनेचे पैसे आलेले असून परंतु आपल्या खात्यामध्ये आले नाही आहेत, परंतु तेच पैसे कोण्या खात्यामध्ये गेले हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये A to Z माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण की बऱ्याच महिलांचे पैसे आलेले असून त्यांचे अप्रूव्ह सुद्धा फॉर्म झालेले आहेत, परंतु त्यांचे पैसे आपण जे खाते टाकलेले आहे फॉर्म भरताना त्यामध्ये ते पैसे आलेले नसून अदर खात्यामध्ये पैसे गेले आणि कोणत्या खात्यामध्ये पैसे गेले हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण की हा जर का तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला दुसरा कोणता व्हिडिओ पाहण्याची गरज नाही की आपले पैसे कोण्या खात्यामध्ये गेले किंवा कोणाला विचारण्याची सुद्धा गरज नाही आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पहा आणि जर का तुम्हाला चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, हे माझी लाडकी बहीणचे हे पोर्टल आहे. पहिले आपण ॲप्सवर फॉर्म भरले, त्यांचे पूर्ण अप्रूव्ह झाले असेल, ज्यांचे रिजेक्ट झाले असेल त्यांनी पुन्हा रिअप्लायचं ऑप्शन आलेलं आहे, त्यांनी सुद्धा रिअप्लाय करू शकता. या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर, त्यानंतर पासवर्ड टाकून आणि लॉग इन करून तुम्ही आपले स्टेटस पाहू शकता. या ठिकाणी अशा प्रकारे हे पोर्टल या ठिकाणी ओपन होते. आता या ठिकाणी पाहू शकता की तुम्ही ॲप्लिकेशन मेड फॉर इयरली या ठिकाणी क्लिक केल्यावर तुम्ही आतापर्यंत जेवढे फॉर्म भरले असेल ते या ठिकाणी तुम्हाला शो होणार आहेत. या ठिकाणी पाहत आहेत की तुम्ही बरेच फॉर्म भरलेले असून या ठिकाणी बरेच काही ऑप्शन आलेले आहेत की अप्रूव्ह झालेले आहेत, त्यानंतर काही पेंडिंग सुद्धा फॉर्म आहेत. तर या ठिकाणी बरेच ऑप्शन दिले असेल. त्यानंतर इथं एक ऑप्शन आहे की रिअप्लायचं, म्हणजे मित्रांनो या ठिकाणी रिअप्लाय म्हणजे या ठिकाणी रिअप्लाय का आलेला आहे, कसा आलेला आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी पाहता की तुम्ही डोळ्याचं ऑप्शन दिलेला आहे, या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर फॉर्म कशा प्रकारे हा रिअप्लाय आलेला तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी बरेच ऑप्शन दिलेले आहे की रिसबमिटेड, रिसबमिटेड म्हणजे नाही, म्हणजे या फॉर्ममध्ये जी जन्मतारीख टाकलेली आहे आधार कार्डवरची आणि TC वरची किंवा अलग जन्मतारीख हे जुळत नाही, अशा प्रकारे या ठिकाणी रिअप्लायसाठी फॉर्म आलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारे करेक्शन करू शकता. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मेन म्हणजे तुमचे पैसे कोण्या खात्यामध्ये गेले हे पाहण्यासाठी तुम्हाला या आधार कार्डच्या साईटवर यायचं आहे. आधार कार्डच्या साईटवर आल्यावर तुम्हाला लॉग इनचं ऑप्शन दिसेल, Aadhaar log in, log in with Aadhaar and OTP या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे.
हे ऑप्शन कसं आणायचं हे का जर तुम्हाला माहीत करून घ्यायचं असेल तर या ठिकाणी तुम्हाला पाहत आहे की माय आधार या ऑप्शनला क्लिक केल्यावर या ठिकाणी तुम्ही डाउनलोड आधार या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. डाउनलोड या ऑप्शनला क्लिक केल्यावर तुम्ही पुन्हा तुम्हाला डॅशबोर्ड या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पाहताय की तुम्ही डॅशबोर्डचं या ठिकाणी क्लिक केल्यावर अशा प्रकारे हे लॉग इनचं ऑप्शन तुम्हाला समोर दिसणार आहे. जर का तुम्हाला दिसत नसेल तर अशा प्रकारे तुम्ही हे शोधू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे की आपले पैसे कोण्या खात्यामध्ये गेले किंवा आपल्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे यासाठी. तर या ठिकाणी तुमचे हे असं ऑप्शन तयार झाल्यावर किंवा लॉग इन या ऑप्शनला क्लिक केल्यावर या ठिकाणी आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चर फिलअप करून लॉग इन विथ OTP या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. सो मित्रांनो, या ठिकाणी मी आधार कार्ड नंबर त्याचप्रमाणे कॅप्चर टाकलेला असून लॉग इन विथ OTP या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. लॉग इन विथ OTP ऑप्शनला क्लिक केल्यावर तुमच्या मोबाईलवर एक OTP येणार आहे. म्हणजे तुमच्या आधार कार्डला जो नंबर लिंक असेल त्याच्यावर एक OTP येईल, तो तुम्हाला या ठिकाणी सबमिट करायचा आहे. आणि जर का तुमचे आधार कार्ड लिंक नसेल, तुम्हाला लिंक करून घ्यायचं आहे, तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक करायचा आहे, त्यानंतरच हे तुम्ही प्रोसेस करू शकणार, अन्यथा तुम्ही हे प्रोसेस करू शकणार नाही, कारण की या ठिकाणी OTPच्या सहाय्याने आपल्याला सर्व गोष्टी चेक करायच्या आहेत. या ठिकाणी OTP आलेला असून लॉग इन ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता आपण आपल्या पोर्टलमध्ये ओपन झालेला आहे. फॉर एक्झाम्पल तुम्ही या ठिकाणी पाहता की उजव्या साईडला या ठिकाणी क्लिक केल्यावर हे आपलं आधारचं स्टेटस या ठिकाणी दिसणार आहे. त्यानंतर खाली फिलअप टू आधार अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी लॉगआउट सुद्धा ऑप्शन दिलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी बरेच ऑप्शन दिलेले असून तुम्हाला एक ऑप्शन दिसेल की बँक सीडिंग स्टेटस, तर या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यावर तर अशा प्रकारे तुमचा मेसेज यायला हवा की congratulation your Aadhaar banking mapping has been done. म्हणजे तुमचे आधार कार्ड कोण्या बँकला लिंक आहे ते या ठिकाणी दिसणार आहे. बँक नेम आणि इथं स्टेट बँक ऑफ इंडिया, म्हणजे मी जे आधार कार्ड किंवा आधार कार्ड नंबर वापरलेला आहे या आधार कार्डला ही स्टेट बँक ॲक्टिव्ह दिसणार आहे. त्यानंतर बँक सीडिंग स्टेटस या ठिकाणी ॲक्टिव्ह, जर का तुमचे इनॲक्टिव्ह असेल तर या तुम्हाला ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे. आणि ॲक्टिव्ह कसे करावे हे का जर का तुम्हाला माहीत नसेल तसे कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय अवश्य देण्यात येणार आहे. त्यानंतर तुमचे हे कधी बँक सीडिंग झालेलं आहे तर तारीखसुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. आणि मित्रांनो, जर का तुमचे लाडक्या बहिणीचा फॉर्म भरताना तुम्ही दुसरी बँक दिलेली असेल आणि या ठिकाणी असं चेक केल्यावर या ठिकाणी दुसरी बँक दिसत असेल तर याच बँकेत ते पैसे आलेले असतील. तुम्ही जो फॉर्म भरताना कुठली बँक दिलेली आहे त्यामध्ये ते पैसे आले नसणार, कारण की सर्व पैसे हे आधार बेस येणार आहेत आणि तुमच्या आधार कार्डला कोणती बँक लिंक आहे हे मी तुम्हाला आजच्या प्रोसेसमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे फॉर्म भरताना जर का तुम्ही कॅनडा बँक दिलेली असेल आणि या ठिकाणी जर का तुमची स्टेट बँक दाखवत असेल तर ते पैसे तुमचे स्टेट बँकेमध्ये आलेले आहेत. त्या ठिकाणी तुम्ही चेक करून पैसे काढू शकता. आणि जनरली मित्रांनो, या ठिकाणी फायनान्सचे बँक जास्त करून लिंक आहेत, कारण की बरेच महिलांनी बचत गटामार्फत किंवा अदर फायनान्समार्फत ते जे लोन काढलेलं आहे त्या लोन काढल्यामुळे त्यांची अदर फायनान्समध्ये बँक अकाउंट ॲक्टिव्ह आहे. त्यांनी सुद्धा या ठिकाणी पद्धतशीरपणे पाहूनच या ठिकाणी चेक करावे आणि त्याच खात्यामध्ये ते पैसे गेलेले आहेत त्याच खात्यातून पैसे ते काढावे. तुम्ही जर का स्टेट बँक, कॅनडा बँक किंवा अदर बँक जर का तुम्ही दिलेलं असेल फॉर्म भरताना तर या ठिकाणी तुम्हाला चेक करायचं आहे की आपली बँक आधार कार्डला कुठली लिंक आहे, तर त्याच खात्यात ते पैसे गेलेले असेल, अदर बँकेमध्ये पैसे गेलेले नाही आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा व्हिडिओ असून या व्हिडिओमध्ये जर का तुम्हाला काही समजलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा, त्याचा रिप्लाय अवश्य देण्यात येणार आहे. आणि जर का तुम्ही आमच्या नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.